प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या महिलांनी एकत्र येत स्त्री शक्तीचा जागर करून महिला दिन साजरा केला. सर्व महिला गुलाबी रंगाच्या साड्या परिधान करून एकवटल्या होत्या. यावेळी महिलांसाठी विविध मनोरंजनात्मक आणि बौद्धिक खेळाच्या स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी वर्षा सिनारे, निलिमा पवार, नंदिनी गांधी, प्रयास ग्रुपच्या अध्यक्ष अलका मुंदडा, मेघना मुनोत, उषा सोनी, जयश्री पुरोहित, उषा सोनटक्के, रजनी भंडारी, शशिकला झरेकर, दीपा मालू आदींसह महिला उपस्थित होत्या. महिलांनी महिलांना आधार दिल्यास अनेक प्रश्न सुटणार आहेत. प्रयास आणि नम्रता दादी नानी ग्रुपच्या माध्यमातून वर्षभर महिलांना प्रोत्साहन देण्याचे काम सुरू आहे, असे यावेळी बोलताना वर्षा सिनारे म्हणाल्या. तर एका दिवसापुरता महिला दिन साजरा न करता वर्षभर महिलांसाठी या ग्रुपच्या माध्यमातून विविध उपक्रम राबवले जात असल्याची माहिती यावेळी अलका मुंदडा यांनी दिली. यावेळी महिलांसाठी विविध मनोरंजनात्मक आणि बौद्धिक खेळाच्या स्पर्धा रंगल्या होत्या. विजेता महिलांना वर्षा सिनारे, निलिमा पवार, नंदिनी गांधी यांच्या वतीने बक्षिसे देण्यात आली. तर महिला दिनानिमित्त सोनल लड्ढा यांनी महिला सक्षमीकरणाचे दर्शन घडवणारी रांगोळी रेखाटली होती.
नमस्कार, मी अलका मुंदडा, प्रयास ग्रुप अध्यक्षा, नम्रता दादी नानी ग्रुप आणि प्रयास ग्रुप. आज आम्ही महिला दिन साजरा केला. त्यामध्ये सर्व महिलांनी पिंक कलरच्या साड्या घालून आल्या आहे आणि आज जे महिला दिनानिमित्त मी विविध गेम घेतलेत, त्या गेमसाठी मला भाऊसाहेब सिनारे यांच्या वतीनं बक्षिसं देण्यात आली आणि निलिमा पवार यांनी तंबोल्यासाठी बक्षिसं दिली आणि अश्विनी जैन यांनी खूप सुंदर सूत्रसंचालन केलं आणि महिला दिन खूप उत्साहात साजरा झाला. आणि सावेडीमध्ये मी अजून एक महिला ग्रुप, प्रयास ग्रुप आणि दादी नानी ग्रुप यांची दुसरी शाखा सावेडीमध्ये आम्रपालीच्या शेजारी कमला हॉलमध्ये सुरू करत आहोत. 7 तारखेला तिथं आम्ही प्रोग्राम घेणार आहोत महिला दिनाचा. धन्यवाद.
नमस्कार, मी अश्विनी जैन, मी सूत्रसंचालक आहे. आज मला पहिल्यांदाच प्रयास ग्रुप आणि दादी नानी ग्रुपमध्ये इन्व्हाइट केलं. मार्च महिना आलं की सगळ्या महिलांना उत्सुकता असते ती महिला दिनाची. जागतिक महिला दिन आज ह्या ग्रुपनी सेलिब्रेट केलेला आहे. तर खूप छान रीतीने प्रयास ग्रुप आणि नम्रता दादी नानी ग्रुप यांनी खूप छान सेलिब्रेशन केलं आहे. मलाही या ग्रुपमध्ये येऊन खूप छान वाटलं.
मी निलिमा पवार, प्रयास ग्रुप आणि नम्रता दादी नानी ग्रुप या ग्रुपतर्फे मी संचालिका या नात्यानं महिला दिनाबद्दल थोडंसं काही सांगू इच्छिते. मी स्वतः शिक्षिका, निवृत्त शिक्षिका. या ग्रुपमध्ये अलका मुंदडाताई यांच्यामुळं मला प्रोत्साहित होऊन या ठिकाणी सहभाग होण्याची संधी मिळाली.
महिला म्हटल्यानंतर आपण पाहतो फक्त कुटुंब आणि कुटुंबाच्या जबाबदाऱ्या यामध्येच या ठिकाणी अडकलेली स्त्री, परंतु या ग्रुपमध्ये आल्यानंतर मी पाहिलं की महिला एक उद्योजक आहे, प्रगतशील, त्यानंतर एक संघटक आहे, उदाहरणार्थ अलकाताई ग्रुपच्या म्हणजे प्रमुख, त्यानंतर काही या ठिकाणी महिला उद्योग करणाऱ्या गृहिणी, त्यानंतर नोकरी करणाऱ्या, सामाजिक कार्य करणाऱ्या, विविध क्षेत्रामधल्या या ठिकाणी असलेल्या स्त्रिया की ज्यांचा प्रत्येक क्षेत्रामध्ये पुढाकार, अशा सर्वांना घेऊन एकत्र महिला दिनाच्या निमित्तानं त्यांनी आणलेलं आहे. आणि म्हणून महिलांची जी संघटित शक्ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते त्याचं या मी कौतुकच करते. आणि एक महिला म्हणून मी या ग्रुपमधील सर्व महिलांना महिला दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
नमस्कार, माझं नाव वर्षा सिनारे. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं मी सांगू इच्छिते, म्हणजे हा कार्यक्रम मला खूप आवडला. आज मी फर्स्ट टाइमच इथे आले, पण मला खूप आवडला हा कार्यक्रम. सर्व महिलांना माझ्यातर्फे महिला दिनाच्या शुभेच्छा.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.